थेट बात नो बकवास या लोकप्रिय कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रेक्षको, आज मशाल स्टुडिओमध्ये आहेत दशरथ पाटील. त्यांनी नुकताच उबाठा गटामध्ये उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिववंदन बांधून घेतलेलं आहे. आत्ताच ते शिवसेनेमध्ये प्रवेश करते झाले आणि म्हणूनच त्यांच्याशी आपण थेट बात करणार आहोत, चर्चा करणार आहोत. दशरथजी नमस्कार.
नमस्कार.
कुठलीही निवडणूक लढवताना स्वच्छ मनाने उमेदवारांनी ही जनतेला सामोरं जायचं असतं. म्हणजे जनतेला लांड्या लबाड्या, खोटं नाटक असं काही आवडत नसतं. म्हणजे त्यांना जे काय असतं ते खरं खरं सांगावं लागतं, त्यांच्याशी थेट बोलावं लागतं आणि तेव्हा जनतेला पटतं की तुम्ही घेतलेला निर्णय योग्य आहे का बरोबर आहे. म्हणून ताकाला जाऊन भांडण न लपवता मला थेट सांगा, तुम्ही भाजप का सोडली?
सर्वप्रथम आपण या स्टुडिओमध्ये बोलू मला बोलवून जी माझ्या भावना ज्या आहेत त्या जनतेपर्यंत पोहोचवण्याची जी संधी दिली त्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानतो.
धन्यवाद.
आणि मला जे व्यासपीठ दिलंय तुम्ही त्या माध्यमातून मी जनतेशी संवाद थेटपणे साधणार तुम्ही विचारलेल्या प्रश्नांचा. सर्वप्रथम मी काल माझी तुम्ही जेव्हा उद्धव साहेबांच्या हस्ते मी प्रवेश केला तेव्हा तुम्ही ऐकलं असेल, त्यांनी मला मनोगत व्यक्त करायला दिलं. मी तिकडे सांगितलं की आज जर महाराष्ट्राचं राजकारण आपण जर बघितलं तर उद्धव साहेब म्हणजे शिवसेनेचे जे चाळीस आमदार या महाराष्ट्रामधून फुटून गेले आणि आमचं एक सामान्य नागरिक म्हणून पहिल्यांदा असं मत आहे की आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सेनेला जो पडता काळ आहे, अर्थात आम्ही तिथे जाऊन खूप मोठा हातभार लावणार असं नाही, पण एक खारीचा वाटा उचलावा आणि उद्धव साहेबांचे हात बळकट करण्यासाठी जे काही आपल्या माध्यमातून करता येईल त्यासाठी मी आज उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आणि भाजप का सोडली या प्रश्नाचं उत्तर खूप सोपं आहे साहेब, की बघा महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये शिंदे साहेब मुख्यमंत्री बसल्यानंतर भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गट यांची युती महाराष्ट्रामध्ये अबाधितच राहील असं एक छोटासा राजकारणी म्हणून माझा समज आहे. आणि मी या ठिकाणी दोन निवडणुका लढलेला आहे. भविष्यामध्ये मला एक स्वप्न आहे माझं की मलाही आमदार की मिळाली पाहिजे, मी लढावं, जनतेचं नेतृत्व करावं. आणि अर्थातच तुम्ही जे विचारलं की ताकाला जाऊन भांडण करायला पाहिजे, तर माझी एक इच्छा आहे की मला सुद्धा जर या ठिकाणी नेतृत्व करायला मिळालं तर समाजाची सेवा त्या नेतृत्वाच्या माध्यमातून, त्या पदाच्या माध्यमातून मी चांगल्या प्रकारे करू शकतो.
असाही माझा समज आहे. त्यामुळे भाजप मी जरी सोडली तरी भाजपमध्ये माझ्यावर अन्याय झाला किंवा अत्याचार झाला किंवा काही काही अशी घटनाच नाही आहे की त्यामुळे मी भाजप सोडली. कारण आपण बघितलं निवडणूक प्रमुख पदासारखं प्रमुख जे आज भारतीय जनता पार्टीचं प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये पद आहे ते पद सुद्धा माझ्याकडे होतं. कपिल पाटील साहेबांसोबत चांगल्या प्रकारचं काम या भागामध्ये मी करत होतो आणि तरी सुद्धा भाजप मी सोडली. याचं कारणच ते आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये मला निवडणूक जी लढण्याची संधी आहे ती मिळणं खूप अवघड आहे. आणि खरं याच्यामागचं अजून एक कारण आहे की जेव्हा मुख्यमंत्री बसले शिंदे साहेब, साधारणतः दोन तीन महिन्यानंतर ठाकरे गटाची बरीचशी मित्रमंडळी जी आहे त्यांनी माझ्याशी संपर्क साधला होता की तुम्ही या, लवकर प्रवेश करा, या प्रवेश घ्या. पण थोडासा माझ्याकडनंच तो उशीर झाला. पण आज कदाचित परमेश्वराच्या इच्छेने तो दिवस आला आणि मी काल त्या ठिकाणी प्रवेश केलेला.
नाही, भाजपावर तुम्ही नाराज आहात,
नाही नाही भाजपावर नाराज होण्याचं कारणच काय,
मग सोडण्याचं कारण फक्त आमदारकी हे एकच आहे,
आमदारकी हेच आहे ना साहेब. शेवट निवड निवडणूक लढणंच आहे, निवडणूक लढवण्यासाठीच गेलो.
म्हणजे निवडणूक लढवण्यासाठी तुम्ही तिथे गेला.
अर्थात बघा तुम्ही पुढे प्रश्न येईल की नाही मला माहित नाही तुमच्याकडे, पण या ठिकाणी आपण बघितलं असेल की उद्धव ठाकरे जे साहेबांची जी शिवसेना आहे त्या सेनेमध्ये आताच माझ्या अगोदर महादेव घाटाळ जे आहेत यांनी सुद्धा प्रवेश केलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
अर्थात मग त्यांना पण निवडणूक लढायची आहे का? ते एकाच पक्षातून आम्ही दोघं निवडणूक नाही लढू शकत, बरोबर?
हम्म. हम्म.
मग तुम्ही परत विचाराल की मग त्यांना निवडणुकीचं काय करणार नाही, तुम्ही कशी लढणार?
हो.
तर तो विषय असा नाहीये. साहेब जो निर्णय घेतील उद्धव साहेब आणि ज्याला कोणाला संधी या ठिकाणी लढण्याची देतील तो पक्षाचा निर्णय असेल. परंतु मी माझं मत सांगतो की मला जर या ठिकाणी संधी मिळाली तर मी निवडणूक लढू शकतो.
नाही, पहिल्यांदा महादेव घाटाळ यांनी प्रवेश केला होता, तोही तिकिटासाठीच केला होता.
हो हो केला असेल ना,
तुम्ही तिकिटासाठीच प्रवेश केलाय, उमेदवारी तर एकाला द्यायची.
हो
समजा तुम्हाला तिकीट नाही मिळालं तर
काम करणार घाटाळ साहेबांचा.
कोणाचं? घाटाळ साहेबांचं काम करा.
घाटाळ साहेबांना जर दिली उमेदवारी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने, त्यांचं काम करणार, पक्षाचा निर्णय मान्य करेन
नाही, मग तुम्ही जाताना काहीतरी कमिटमेंट घेतली असेल ना?
ना. कमिटमेंट बिमिटमेंट असं काय होतात का साहेब? पक्षामध्ये मी सरळ सरळ प्रवेश केलेला आहे.
हा.
आणि बघा तुम्ही या भिवंडी ग्रामीण मतदारसंघामध्येच काम करता.
हो.
एक दशरथ पाटील मित्र म्हणून बघा किंवा नाव म्हणून बघा, जनतेमध्ये जेव्हा या दहा पंधरा वर्षाच्या राजकारणात, तसं मी आधीचा शिक्षक होतो, तुम्हाला माहिती आहे मी शिक्षकीचा राजीनामा साधारणतः दोन हजार नऊला दिला.
हो. हम्म.
त्याच्या आधी मी शिक्षकी पेशेमध्ये होतो. त्याच्या आधी राजकारणाशी माझा तसा थेट संबंध नव्हता, परंतु जेव्हापासून मी साधारण दोन हजार सात पासून काही आमच्या घरामध्ये काही थोडेसे वैचारिक मतभेद झाल्यानंतर आणि माझा कल, माझा एक गंमत म्हणून तुम्हाला उदाहरण सांगतो. माझा एक भाचा आहे, म्हणजे आत्ते भाचा, तो भायखळ्याला राहतो, तिकडचा तो शाखा प्रमुख आहे आणि पूर्वापार शिवसैनिक.
हम्म.
तो त्या शिवसेनेचा तो जो काळ होता म्हणजे आमच्या लहानपणी आम्ही जी शिवसेना चालू बाळासाहेब असतानाचा, तर त्यांची ज्या कथा ऐकायला मिळायच्या त्या आम्हाला त्या वसंत चव्हाण म्हणून आमचा एक भाचा आहे, म्हणजे भाऊ लागतो आमचा, तर त्याच्याकडनं ज्या कथा ऐकायला मिळायच्या, तिकडे काही सेनेची काही लपडी वगैरे त्या काळामध्ये झाली की तो वाप्याला यायचा, अगदी दुधनी वाप्याला.
म्हणजे बाळासाहेब असताना
तेव्हा आंबाडीवरून वाप्याला जायला रस्ता पण नव्हता, म्हणजे खडीचा रस्ता होता, अगदी कधी कधी पायी यावा लागायचा. तो आल्यानंतर बाळा बाळासाहेबांचे विचार हे त्या काळच्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाला भावून गेलेले होते. त्या हिंदुस्थानमध्ये राहणाऱ्या प्रत्येक हिंदूला त्यांचे विचार आवडलेले होते. आणि आमचा तो थोडासा तारुण्याचा काळ तो जसं जसं आम्हाला समजत गेला तेव्हा बाळासाहेबांविषयीचं अट्रॅक्शन प्रचंड होतं मनामध्ये. धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचं सुद्धा कामाची शैली आवडायची, परंतु आमचे जे भाऊ, जे मोठे भाऊ होते हे राजकारणाशी त्यावेळेस थेट त्यांचा संबंध होता आणि आम्ही वयाने लहान असल्यामुळे हा विषय एक सहज गमतीने आठवला म्हणून मी सांगतो, तुम्ही प्रश्न जरी नाही विचारला तरी. आणि त्या काळामध्ये म्हणजे आम्ही दादा वयाने मोठे असल्यामुळे आणि वडील आमचे लवकर गेले होते, त्याच्यामुळे दादांचा एक रिस्पेक्ट आहे, तो आजही आम्ही करतो. मोठे भाऊ म्हणून त्यांचा मान आपण ठेवतो, म्हणजे काही मेहरबानी नाही करत, ते एक संस्काराचा भाग असतो, तो आम्ही करतो. हे सगळं करत असताना जरी बाळासाहेबांचे विचार किंवा दिघे साहेबांचे विचार हे पटत होते, पण आम्ही दादांना सरळ सरळ त्यांच्या उघडपणे जाऊन त्यांना क्रॉस करू शकत नव्हतो एक रिस्पेक्ट म्हणून. पण ते अट्रॅक्शन ऑलरेडी आमच्या मनामध्ये होते. आणि दोन हजार सातला एक घरामध्ये छोटंसं वैचारिक मत, फार काय भांडण नाही झाले, एक वैचारिक मतभेद झाले. आणि तिथून शिवसेनेमध्ये साहेब आपण एकत्र काम केलं होतं, तुम्ही सुद्धा त्या काळामध्ये होतात. आणि त्या काळामध्ये शिवसेनेमध्ये असताना एक निवडणूक लढण्यासाठी म्हणून शिवसेनेमध्ये असं काय माझ्या डोक्यामध्ये नव्हतं की आपण निवडणूक लढू, कारण त्या त्यावर त्या काळामध्ये सवरा साहेब इकडे फिक्स होते बीजेपीचे आणि युती ती परंपरागत होती. आणि त्या काळामध्ये एक गंमत अशी झाली होती, का तुम्हालाही तो विषय माहित असेल की दिघे साहेबांचा घाटाचा प्रश्न आला दोन हजार नऊ ला, आणि आज दिवंगत आहेत सवरा साहेब, खरं का मी त्यांच्याबद्दल असं बोलून त्यांना बदनाम करतो वगैरे असं नाही आहे. एक पाच लाखाचा निधी मागितला गेला होता, सर्वश्रुत आहे, शिवसैनिकांना हा विषय माहिती आहे. त्या काळामध्ये ते पत्र सवरा साहेबांनी दिलं नसल्यामुळे, आणि मी अगदी नवीन होतो राजकारणामध्ये, मग तिथल्या काही शिवसैनिकांनी असं ठरवलं की सवरा साहेबांच्या विरोधात निवडणूक आपण लढायची का, आणि ती निवडणूक लढण्याच्या कारणासाठी म्हणून प्रचंड दबावगट, म्हणजे एक दबावगट नाही म्हणता येणार त्यांना, की शिवसेनेचे भिवंडी ग्रामीणचे खूप मोठी ताकद अशी मातोश्रीवर जाऊन त्या काळामध्ये विनवणी करण्यात आली की ही सीट बीजेपीला न सोडता सेनेला द्यावी आणि आपल्याकडे उमेद, तुम्ही त्यामध्ये कदाचित सहभागी असाल, परंतु ते कशी होती ती युती एकदम फिक्स होती, सवरा साहेबांना ते तिकीट गेलं, मग काय करायचं, मग निधी न दिल्यामुळे तो एक राग असल्यामुळे आपणच सगळ्या मंडळींनी त्यांच्या विरोधात, कदाचित तुम्ही त्या प्रक्रियेत किती होता मला ते आता नक्की आठवत नाही, कारण तो तुमच्यावर आरोप केल्यासारखं होईल.
शिवसेना, हो बरोबर,
आणि ती निवडणूक मग मनसेतनं मी लढण्यासाठी त्यांच्या विरोधात तिकडे गेलो, अशी ती असा तो सगळा घटनाक्रम होता. हे तुम्हाला आठवत आठवत असेल का?
हो, म्हणजे तुमचं शिवसेनेशी पहिल्यापासून टच होता, बरोबर?
हो हो, शिवसेनेचं मनापासून अट्रॅक्शन आणि बाळासाहेब हे दैवत बघा, मी जसं सांगितलं की ह्या भारतामध्ये जे हिंदू आणि बाळासाहेबांवर प्रेम करणारे लोक आहेत, नुसतं जसं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं की आपल्या अंगावर एक अलगच आपल्या शरीरावर एक त्याचा इफेक्ट होतो एक प्रकारचा, तसं बाळासाहेबांचं नाव जे आहे हे कुठल्याही माणसाला, महाराष्ट्रातल्या माणसाला, मराठी माणसाला घेतल्यानंतर त्यांचा अभिमानच वाटतो आणि त्यांच्याबद्दल आदरच वाटतो. तर तो त्या काळामध्ये वाटत होता ते जिवंत असताना आमच्या मनामध्ये.
माझा प्रश्न असा होता की उद्धव ठाकरे यांना तुम्ही भेटलात, त्याच्या आधी तुम्ही प्रवेश करणार, म्हणजे प्रोसिजर खूप मोठी असते. आधी तुमचं नाव पाठवायचं असतं, तुम्ही प्रवेश करणार सांगायचं असतं, कार्यकर्ते मध्यस्थी करतात, जी नेते मंडळी असते ती पटवून देतात.
बरोबर
त्यावेळेस जी विचारांचा आदान प्रदान होतं तर त्यावेळेस काही कमिटमेंट होतात, त्याच्यामध्ये दशरथ पाटील यांना तिकीट मिळेल का किंवा ते देतील का, या संदर्भात काही कमिटमेंट झालेली आहे का?
साहेब असे काही <laughs>
नाही नाही, मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं की आपण प्रेक्षकांशी बोलतोय की प्रेक्षकांशी बोलताना त्यांना छक्के पंजे चालत नाही.
हो.
म्हणजे मी खोटं बोलतो, तुम्ही खोटं बोलतो, दोघांपैकी ती सरळ ओळखतात.
नाही नाही बरोबर नाही
तुमच्याशी कमिटमेंट झालेली नाही आणि तुम्ही तिथे गेला आणि आधी तिथे एक उमेदवार आहे, हे कसं शक्य? म्हणजे हे होऊ शकतं असं की दशरथ पाटील यांना कमिटमेंट केलेली नाही आणि ते जाऊन ना प्रवेश करतायत, म्हणजे ही जवळजवळ राजकीय आत्महत्याच आहे. उद्या समजा तुम्ही तिकीट नाही मिळालं तर
नाही, बिलकुल बिलकुल राजकीय आत्महत्या नाही. बघा, भिवंडी ग्रामीणचा जर तुम्ही इतिहास बघितला इकडचा, आपण जर बघितलं या मतदारसंघाची अवस्था, रस्ते वगैरे ह्या गोष्टी काही ठिकाणी बऱ्यापैकी झालेल्या आहेत.
हा
परंतु समाजामध्ये मला वाटतं प्रवेश करण्याच्या आधी साहेब आपली एक दोन पाच मिनिटाची भेट झाली.
नाही, त्या प्रश्नावर मी नंतर मला फक्त एवढंच सांगा, कमिटमेंट झाले की नाही?
अच्छा, नाही नाही बिलकुल नाही, बिलकुल नाही देणार नाही.
म्हणजे तुम्हाला तिकीट देणार नाही की देणार असं काही?
मी असं नाही बोलत की मला तिकीट देणार नाही, देऊही शकतात.
हा, तुमची इच्छाही आहे, लढायची इच्छा आहे, तुम्ही निवडणूक लढवणार
माझं माझी इच्छा आहे ना, माझी इच्छा आहे ना, शंभर टक्के. हा, निवडणूक लढवण्याची माझी इच्छा आहे ना साहेब, शिवसेनेतून लढव.
म्हणजे शिवसेनेतून. म्हणजे आत्ता जी शिवसेना भाजपा युती आहे त्याच्या विरोधात ही जी महाविकास आघाडी आहे, या महाविकास आघाडीमधनं तुम्ही निवडणूक लढवायला इच्छुक आहात.
हम्म. मला जर आदरणीय उद्धव साहेब ठाकरे आणि भिवंडी ग्रामीणचे जे प्रमुख पदाधिकारी आमचे आहेत, विश्वास तळे साहेब असतील, रुपेश दादा असतील, सोन्या पाटील साहेब असतील, कुंदन पाटील साहेब असतील किंवा इतर जे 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 पण वाड्यातले इकडचे शिवसेनेची मंडळी आहे, या लोकांनी ज्याची शिफारस केली आणि उद्धव साहेब पण त्याच्यावर निर्णय घेणार.
हा हा जे प्रमुख आहे
शेवटी पक्षप्रमुख ते आहेत. जरी मी इच्छा व्यक्त केली नाही साहेब मला लढायचं आहे आणि उद्धव साहेबांना वाटलं की तुम्ही नको दुसरा उमेदवार आहे, तर मी त्याचं काम करणार ना,
हे तिकीट दिलं तर तुम्ही काम करणार, पण इच्छुक आहात.
शंभर टक्के काम करणार, इच्छुक शंभर टक्के साहेब.
प्रेक्षक, आपल्याशी दशरथ पाटील यांनी वार्तालाप करताना सांगितलं की मी इच्छुक आहे. खरं तर ते स्पष्ट बोलत नसले तरी सुद्धा कमिटमेंट केल्याशिवाय आणि तिकिटाची खात्री असल्याशिवाय दशरथ पाटील कपिल पाटील यांना सोडून उबाठामध्ये जाणार नाही.